घराच्या बाहेर टॅक्सी येऊन थांबली होती. सुजाताने बाहेर डोकावून बघितलं तर तिची सासू रमाताई टॅक्सीमधून बाहेर येऊन मुलाची वाट बघत थांबल्या होत्या. पण घरातून कोणीही त्यांना घ्यायला बाहेर आलं नाही. घरात तर त्यांचा मुलगा रमेश आणि त्याची बायको सुजाता दोघे पण होते. बाहेर यायचे कष्ट कोणीच उचलले नाही. तेवढ्यात रमेश सुजाताला म्हणाला, अगं सुजाता, बाहेर कोण आलं आहे का? सुजाता म्हणाली, अजून कोण असणार? तुमची आई, दुसरं कोण? असं म्हणत तिने दार उघडून परत ती तिच्या कामाला लागली. इकडे रमेश पण जास्त लक्ष दिलं नाही आणि IPL बघण्यात व्यस्त झाला. त्यासाठीच तर त्याने आज कामावरून सुट्टी घेतली होती. काही वेळ रमाताई मुलांची वाट बघत उभ्या राहिल्या, पण टॅक्सीवाल्याला परत जायचं होतं. त्याने रमाताईंना हटकलं. मग त्यांनी त्या टॅक्सी ड्रायव्हरला सांगून त्यांचं सामान बाहेर काढून दारात ठेवायला सांगितलं. त्याला पैसे दिले आणि त्या घरात आल्या. रमाताई अगोदरच खूप अशक्त झाल्या होत्या. कशा तरी अशक्त पावलांनी घरात आल्या. रमाताईंनी रमेश आणि सुजाताकडे बघितलं, पण कोणीही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. दोघांचं असं कठोर वागणं बघून त्यांना रडायला आलं. कशा तरी त्या त्यांच्या खोलीकडे जायला लागल्या. तेवढ्यात त्यांची सून सुजाता म्हणाली, सासूबाई तिकडे कुठे जात आहात? आता ती तुमची खोली नाही. तुमचं सगळं सामान स्टोअरमध्ये ठेवलं आहे. त्या एक क्षण तिथेच उभ्या राहून सुजाताकडे बघायला लागल्या, पण काहीच बोलू शकल्या नाहीत. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. सुजाताने हळूच रमेशच्या हाताला चिमटा काढला आणि डोळ्याने इशारा करून आईला सांगायला सांगितलं. तेव्हा रमेश त्याच्या आईकडे बघत खूप शांतपणे म्हणाला, आई, आता तुला मोठ्या खोलीची काय गरज आहे? अगोदर तर बाबा जिवंत होते, पण आता ते पण राहिले नाहीत. आणि तसंही आता तुला नातवंड होणार आहे, त्यामुळे मोठ्या खोलीची गरज तर तुझ्यापेक्षा आम्हाला जास्त आहे. त्यामुळे तुझं सामान स्टोअररूममध्ये ठेवलं आहे. तसंही मोठी खोली घरातल्या कर्त्या पुरुषाची असते ना? आता बाबा गेल्यानंतर या घरचा कर्ता पुरुष मीच तर आहे. कर्ता, फक्त एवढे शब्द त्याच्या आईच्या तोंडातून निघाले. ते ऐकून रमेश म्हणाला, नाहीतर अजून काय? आता घरातला सगळा खर्च मीच करणार आहे. मग मीच घरातला कर्ता पुरुष झालो ना? आजपासून सगळ्यांना माझं बोलणं ऐकायला लागणार. रमाताईंच्या डोळ्यातून अजून पण पाणी होतं. त्यांनी स्टोअर रूमच्या बाजूला असलेल्या छोट्या खोलीकडे बघितलं तर रमेश म्हणाला, आई, त्याचं काय आहे ना, सुजाताच्या डिलिव्हरीसाठी तिची बहीण येणार आहे ना, मग तिला काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ती रूम तिच्यासाठी ठेवली आहे.
गेस्ट रूममध्ये तुला तर माहीतच आहे की पाहुणे राहतात आणि आता ती पाहुणी थोडीच आहे, घरातल्यासारखीच आहे. उद्या बाळ झाल्यानंतर घरात काही कार्यक्रम ठेवला तर पाहुणे तर येणारच ना, मग त्यांच्यासाठी तर ती रूम ठेवायलाच हवी ना, म्हणून गेस्ट रूमला हात लावला नाही. रमेशचं बोलणं ऐकून रमाताईंना असं वाटलं की त्यांच्या पायाला कोणीतरी साखळीने बांधलं आहे. त्यांचे पाय स्टोअर रूमकडे जायला तयारच नव्हते. कसं तरी एक पाऊल पुढे टाकलं होतं. लगेच रमेश म्हणाला, अगं आई, तुझं सामान तरी घेऊन जा आणि घराचे दार बंद करून मग स्टोअर रूममध्ये जा. आणि तुला काही खायचं प्यायचं असेल तर किचनमध्ये येऊन तुझ्या हाताने घेऊन खा. रमाताई कशा तरी दाराजवळ आल्या आणि दार बंद करून घेतलं. सामानाची बॅग ओढत ओढत खोलीत घेऊन आल्या. स्टोअररूममध्ये बघितलं तर एक खाट टाकलेली होती आणि त्यांच्या लग्नात मिळालेले जुने कपाट उभे होते. एक जुना टेबल ठेवलेला होता, ज्याला त्यांनी कितीतरी वेळा विकण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्या नवऱ्याने त्यांना तो विकून दिला नाही. ते म्हणायचे की अजून खराब थोडीच झाला आहे, काय माहीत कधी उपयोगी पडेल. डोळ्यात पाणी घेऊन त्या खाटेवर बसल्या. आत्ता 2 महिन्यापूर्वी तर त्यांच्या घरात सगळं काही व्यवस्थित होतं. मुलगा आणि सून त्यांच्या नवऱ्याच्या भीतीने कमीत कमी त्यांची सेवा तरी नीट करत होते. घरात आनंदाचे वातावरण पसरलं होतं. एक दिवस अचानक त्यांनी त्यांच्या गावी जाण्याचा हट्ट केला तर रमाताई त्यांना नाही म्हणून सांगितलं. त्या म्हणाल्या, सुनबाईला 7वा महिना चालू आहे, अशात तिला असं एकटीला सोडून जाणे योग्य दिसणार नाही. पण रमेश आणि सुजाताने समजावून सांगितल्यानंतर रमाताई नवऱ्यासोबत गावी जायला तयार झाल्या. गावी त्यांचे थोरले दीर, त्यांची बायको, धाकटा दीर, त्यांची बायको असा भला मोठा परिवार राहत होता. तिथे गेल्यानंतर काही दिवसातच त्यांच्या नवऱ्याची तब्येत अचानक बिघडली आणि काही तासातच त्यांनी प्राण सोडला. त्यांना झटका आला आणि त्यातच त्यांनी प्राण सोडला. जसं काही सगळं जागच्या जागी थांबलं होतं. त्यांचा अंतिम संस्कार त्यांच्या गावीच करण्यात आला. तेरावाच्या कार्यक्रमानंतर रमेश आणि सुजाता शहरात परत आले, पण रमाताईंना त्यांच्या थोरल्या जावेने तिथेच थांबून घेतले, असं सांगून की 1.25 महिना झाल्यानंतर तू ही जागा सोडू शकतेस. आज त्यांच्या नवऱ्याला जाऊन 1.25 महिना झाल्यानंतर त्या गावाहून परत त्यांच्या घरी परत आल्या होत्या. त्या पण एकट्या. तिथे तर सगळा परिवार सोडायला स्टेशनवर आला होता, पण इथे त्यांचा पोटचा मुलगा त्यांना घ्यायला स्टेशनवर पण आला नाही. म्हणाला की मला खूप महत्त्वाचं काम आहे.
पण घरी आल्यावर बघितलं तर तो मॅच बघण्यात मग्न होता आणि घरातली सगळी सिस्टीमच बदललेली होती. एवढ्या लवकर मुलगा आणि सून तोंड फिरवतील याची कल्पना पण त्यांनी केली नव्हती. सरळ त्यांना त्यांच्या खोलीतून स्टोअररूममध्ये नेऊन टाकलं होतं. अजून रमाताई या सगळ्यांचा विचार करतच होत्या. तेवढ्यात बाहेरून गोंधळ ऐकू आला. त्यांनी खोलीतून डोकावून बघितलं तर स्वतःची आई आल्यावर तिला बाहेरून आत आणण्यासाठी न उठलेला त्यांचा मुलगा बायकोच्या माहेरच्या लोकांचे स्वागत करत होता. रमाताईंना घरी येऊन एवढा वेळ झाला होता, पण नाही मुलाने आणि नाही सुनेने त्यांना साधा पाण्याचा ग्लास आणून दिला होता. पण बायकोच्या माहेरचे लोक आल्यावर त्यांचा मुलगा स्वतः किचनमध्ये गेला आणि त्यांच्यासाठी पाणी घेऊन आला. एवढ्या लोकांच्या मध्ये स्वतःला एकटी समजत असलेल्या रमाताई त्यांच्या खोलीत परत आल्या. 2 तास त्याच खोलीत बसून राहिल्या, पण कुणीही त्यांना चहा, नाश्ता किंवा जेवण विचारलं नाही. 2 तासांनी सुजाताच्या माहेरचे परत त्यांच्या घरी गेले होते. ते तिच्या आईला आणि बहिणीला सोडायला आले होते, कारण आता त्या दोघी घरात दिसत होत्या आणि त्यांचा आवाज बाहेरून येत होता. आता रमाताईंना भूक लागली होती. शेवटी स्वतः उठल्या आणि किचनमध्ये गेल्या, पण किचनमध्ये खाण्यासाठी काहीच नव्हतं. जेवण पण माहेरून मागवलं होतं. तिथे पडलेली खरकटी भांडी हे सगळं सांगत होती. तेवढ्यात सुजाता किचनमध्ये आली आणि म्हणाली, सासूबाई काय शोधत आहात? हे बघा, जेवण तर उरलं नाही आणि माझ्या पण लक्षात राहिलं नाही की तुमच्यासाठी जेवण बाजूला काढायचं. तुम्ही दूध बिस्किट खाऊन घ्या किंवा मग तुमच्यासाठी काहीतरी बनवून घ्या. माझ्यात आता अजिबात ताकद नाही जेवण बनवायची. असं म्हणून ती किचनमधून बाहेर आली. एक तर नवरा गेलेल्याच्या दुःखातून अजून त्या स्वतःला सावरू शकल्या नव्हत्या. आपल्या जवळच्या प्रेमाच्या माणसाचं असं अकस्मित जाणं सगळी हिंमत तोडून टाकतं आणि हा तर त्यांचा नवरा होता. त्यात वरून घरी परत येण्यासाठी केलेला प्रवास थकवणारा होता. ताकद उरली कुठे होती शरीरात? त्या स्वतःसाठी एक ग्लास पाणी घेऊन खोलीत आल्या आणि रडत बसल्या. पण नंतर लक्षात आलं की गावातून निघताना त्यांच्या जावेने चपात्या बांधून दिल्या होत्या. त्यातल्या 2 चपात्या त्यांनी प्रवासात खाल्ल्या होत्या. मग बॅगेतून बांधून आणलेल्या चपात्या आणि भाजी बाहेर काढली, पण बघितलं तर भाजी खराब झाली होती. त्यांनी त्या चपात्या चटणीसोबत खाऊन त्यांचं पोट कसंबसं भरलं आणि खाटीवर झोपल्या. खूप वेळ या कुशीवरून त्या कुशीवर होत राहिल्या. मग खूप उशिरा डोळ्यात पाणी घेऊन त्यांना झोप लागली. पण उशिरा झोप लागल्यामुळे त्यांना सकाळी जाग पण खूप उशिरा आली.
उठून खोलीतून बाहेर येऊन बघितलं तर सगळे हॉलमध्ये गप्पा मारत हसत चहा नाश्ता करत होते. सगळ्यांच्या प्लेटमध्ये गरम पोहे आणि जिलेबी दिसत होती. रमाताईंना बघून सगळे गप्प झाले. तेवढ्यात रमेश म्हणाला, आई तू तुझ्या खोलीत जाऊन बस, मी तुझा नाश्ता तुझ्या खोलीत घेऊन येतो. त्याचं बोलणं ऐकून रमाताई परत त्यांच्या खोलीत गेल्या. थोड्या वेळानंतर रमेश चहा नाश्ता घेऊन त्यांच्या खोलीत आला आणि आईच्या हातात देत म्हणाला, आई हा नाश्ता करून घे आणि तुला जेवढं होता होईल तू तुझ्या खोलीतच बसून राहा. रमाताई हैराण होऊन मुलाच्या तोंडाकडे बघायला लागल्या. आईच्या मनात तयार झालेल्या प्रश्नांचा अंदाज घेत रमेश म्हणाला, हे बघ आई, मला माहीत आहे तुला बाबा गेल्याचं खूप दुःख झालं आहे, पण आपण करू पण काय शकतो? त्यांचं तर वय झालं होतं म्हणून ते सोडून गेले. पण आई, तू हा तुझा दुःखी चेहरा घेऊन सारखी सारखी सुजातासमोर यायला लागलीस तर होणाऱ्या बाळावर वेगळा प्रभाव पडेल. त्यामुळे मी तुला बोलत आहे, तू तुझ्या खोलीतच बसून राहा. आणि तसंही सगळे लोक बोलतात की एक विधवा. असं बोलता बोलता रमेश एकदम गप्प झाला आणि खोलीतून बाहेर निघून गेला. रमाताई मुलाचं बोलणं ऐकून हैराण झाल्या होत्या. मुलाचं बोलणं ऐकून त्यांना खूप रडायला येत होतं. त्यांना काही कळतच नव्हतं की त्यांच्या मुलाच्या मनात काळीज आहे का दगड. तो स्वतःच्या जन्मदात्या आईबद्दल असा कसा विचार करू शकतो? त्याच्या विधवा आईची सावली त्याच्या गरोदर बायकोवर आणि त्याच्या होणाऱ्या बाळावर त्याला पडून द्यायची नव्हती. या दोनच दिवसात त्याने मला एवढं काही दाखवलं सुनावलं आहे तर हा माझं आयुष्य नरक बनवून ठेवेल. हा विचार करता करता त्यांना चहा नाश्ता करायची पण इच्छा झाली नाही. त्या रडायला लागल्या. त्या एवढ्या जोरात रडत होत्या, पण त्यांना गप्प करायला कोणीही खोलीत आलं नाही. शेवटी रडून रडून थकल्यावर स्वतः गप्प झाल्या. साडीच्या पदराने स्वतःचे डोळे स्वतः पुसले. शेवटी खूप वेळ गप्प राहून खूप विचार करून त्यांनी एक निर्णय घेतला. रात्री जेव्हा रमेश ऑफिसवरून घरी परत आला त्यानंतर सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत मजा मस्ती करत होते. त्यावेळी रमाताई त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या आणि येऊन सोफ्यावर बसल्या. त्या आलेल्या बघून परत सगळेजण गप्प झाले. रमेशने रागात मोठे डोळे करून आईकडे बघितलं, जसे त्याचे डोळे त्यांच्याकडे बघून बोलत होते की सकाळी एवढं समजून सांगून पण तू बाहेर का येऊन बसली आहेस? पण रमाताई शांत बसून रमेशकडे बघत होत्या.
शेवटी रमेश स्वतः त्याच्या आईला म्हणाला, आई, तुला सकाळी समजावले होते ना, मग बाहेर का आलीस तू? तुला म्हणालो होतो ना, तुझी सावली माझ्या होणाऱ्या बाळासाठी चांगली नाही. त्याचं बोलणं ऐकून रमाताई हसत म्हणाल्या, हो आठवत आहे ना, तू मला बोललेला होतास की माझ्या विधवेची सावली तुझ्या बाळासाठी चांगली नाही. पण रमेश, जर माझ्या विधवेची सावली तुझ्या बायको आणि बाळासाठी चांगली नाही तर तू त्यांना घेऊन बाहेर दुसरीकडे कुठेतरी राहायला जा. आईचं बोलणं ऐकून रमेश भडकला आणि म्हणाला, का म्हणून घर सोडून जाऊ? आता या घराचा कर्ता मी आहे आणि तू या पद्धतीने माझ्याशी बोलू शकत नाही. रमाताई म्हणाल्या, कर्ता? कर्ता पुरुष? मला तुम्हाला सांगायचं आहे की हे घर माझ्या नावावर आहे आणि तुम्ही कुठल्या आनंदात या घराचा कर्ता बनण्याच्या तयारीत आहात? लगेच त्यांची सून सुजाता म्हणाली, हे बघा सासूबाई, या घरातले सगळे खर्च हे एकटे करतात. तुमच्यात आता ती धमक उरली नाही की तुम्ही घरातल्या सामानासाठी पैसे कमवू शकता. सुनेचं बोलणं ऐकून रमाताई जागेवर उठून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, अच्छा तर सुनबाई, त्याची तू काळजी करू नकोस आणि तसंही तुझ्या नवऱ्याच्या कमाईमधलं मी काहीच खाल्लं नाही. जोपर्यंत माझा नवरा जिवंत होता तोपर्यंत घरातला खर्च त्यांनी दिला होता आणि ते वारले तेव्हा मी गावी होते आणि आत्ता जेव्हा मी इथे आले आहे तेव्हापासून तर मी तुझ्या नवऱ्याच्या कमाईमधलं काहीच खाल्लं नाही. त्यामुळे तू मला त्याची भीती घालू नकोस. माझ्या खाण्यापिण्याचा बंदोबस्त मी स्वतः करेन आणि तुमच्या राहण्याचा बंदोबस्त तुम्ही दुसरीकडे कुठेतरी करा. रमाताईंचं स्पष्ट बोलणं ऐकून आता सुजाताच्या आई पण रमाताईंना म्हणाली, अहो रमाताई, तुम्ही कुठं मुलांचं बोलणं मनावर घेता? ती आपलीच तर मुलं आहेत, त्यांना माफ करा. तिच्या आईचं बोलणं ऐकून रमाताई म्हणाल्या, मला तुम्हीच माफ करा बहीणबाई, ही काय आता मुलं राहिली नाहीत, तर ती आता मुलाचे आईबाप होणार आहेत. आणि त्यावेळी तुम्ही त्यांना मला बोलताना का अडवलं नाही, का समजावलं नाही त्यांना, ज्यावेळी ते मला माझ्यासोबत एवढं चुकीचं वागत होते, मला चुकीचं बोलत होते? तुम्ही पण कालपासून या घरात राहत आहात, मला काहीच ऐकून घ्यायचं नाही. तुम्ही तुमच्या मुलीला आणि जावयाला सांगा की त्यांची राहण्याची सोय दुसरीकडे कुठेतरी करा. आता मी त्यांना माझ्या घरात राहू देणार नाही. रमाताई हात जोडत म्हणाल्या आणि त्यांच्या निर्णयावर ठाम राहिल्या. शेवटी सगळ्यांनी समजावून सांगून पण रमाताई कुणाचंही ऐकून घ्यायला तयार नव्हत्या. खूप वेळानंतर एक निर्णय झाला. सुजाता तिच्या आईसोबत तिच्या माहेरी डिलिव्हरीसाठी जाईल आणि तोपर्यंत रमेश इथे त्यांच्या राहण्याचा बंदोबस्त करेल आणि जर तोपर्यंत बाहेर कुठे राहण्याची सोय होत नाही तोपर्यंत तो इथे भाडे देऊन राहील. शेवटी सुजाता तिच्या आईसोबत माहेरी निघून गेली आणि रमेश स्वतःच्याच घरात एकटा भाडे देऊन नाईलाजाने राहायला लागला.
आजूबाजूच्या लोकांच्यामध्ये असणारी त्याची इमेज आता हळूहळू बिघडायला लागली. कोणीच आता त्याच्याकडे इज्जतीने बघत नव्हते. त्याला कोणीही किंमत देत नव्हते. कितीतरी वेळा रमेशने आईची माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण आता रमाताई भावनांनी नाही तर अनुभवाने उत्तर देत होत्या. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, रमेश, माफ करणं खूप सोपं असतं, पण एकदा गमावलेला विश्वास, भरवसा मिळवणं खूप मुश्किल असतं, जो परत दुसऱ्यांदा नाही ठेवता येत. नात्यातला विश्वास हा काचेसारखा असतो. त्याला एकदा तडा गेला की तो परत जोडता येत नाही. काही दिवसांनी सुजाताला माहेरी बाळ झालं, पण रमाताईंना त्याची बातमी पण दिली नाही. शेवटी भाडं द्यायचे पण रमेशला मुश्किल झालं. तेव्हा रमेश त्याच्या आईला शेवटचं बोलला, आई, घर तर तुझं आहे, पण मी पण तुझा मुलगा आहे ना? तू मला कायमचं लांब करणार का? त्याचं बोलणं ऐकून रमाताई गंभीर स्वरात म्हणाल्या, रमेश, मी दरवाजा बंद केला नाही, पण आता तुला नात्यांच्या सोबतच माणुसकीचे पण भाडे द्यायला लागणार आहे. जर खरंच तुला मनापासून पश्चाताप झाला असेल तर या घरात तुझे स्वागत असेल, पण मुलगा बनून, मालक बनून नाही. रमेशने मान खाली घातली. आज पहिल्यांदा आईच्या पायाला हात लावला आणि म्हणाला, आई, मला माफ कर. मला आता स्वतःला बदलायचं आहे. आणि तिथूनच त्यांच्या नवीन नात्याची सुरुवात झाली.